मध्ये सर्व मार्डी वासियांचं स्वागत. आजच्या ग्रामदरबारसाठी उपस्थित असलेले आमचे बनसावडे साहेब यांचंही मी मनापासून स्वागत करते. माझे सर्व विभाग प्रमुख, तालुक्यातील उपस्थित सर्व विभाग प्रमुख यांचंही मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं स्वागत करते. सर्वांनी आपल्याला योजना सांगितलेल्या आहेत. आपण कोणत्या योजनेमध्ये बसतो यासाठी आपल्याला विचार करायचा आहे. आणि ग्रामविकास हा पूर्ण ग्रामीण भागातील विकासासाठी कटिबद्ध आहे. गांधीजींनी आपल्याला स्वातंत्र्यापूर्वी खेड्याकडे चला असा संदेश दिला होता. खेड्याकडे चला कशासाठी, तर आपल्या भारतातील सत्तर टक्केच्या वर जनता ही खेड्यात राहते. अजूनही साठ टक्केच्या वर जनता ही खेड्यात राहते. जर देशाचा विकास व्हायचा असेल तर त्या साठ टक्के विकासाला आपल्याला बगल देता येईल का? नाही. तर आपल्याला हा साठ टक्के फक्त दे शहरी भागाचा विकास न करता ग्रामीण भागाचा जोपर्यंत विकास होणार नाही तोपर्यंत आपल्याला पूर्ण देशाचा विकास होणार नाही, हे गांधीजींनी त्या काळी आपल्याला लक्षात आणून दिलं होतं. आणि त्याचाच एक भाग म्हणून पुढे पुढे आपण काय करत आहोत तर ग्रामीण विकासावर जास्तीत जास्त भर देत आहोत. ग्रामीण विकासामध्ये आपण जन्म ते मृत्यू हा पूर्ण जो टप्पा आहे आपल्या जीवनाचा तो पूर्ण कव्हर केला जातो. म्हणजे बाळ जन्माला येण्यापूर्वी महिलांना पोषक आहार असेल, I C D एसच्या माध्यमातून देण्यात येणारा आहार असेल, आरोग्य विभागाच्या माध्यमातून देण्यात येणाऱ्या आरोग्याच्या सुविधा असतील. आत्ताच मॅडमने सांगितलं पाच हजार बुडीत मजुरी सांगितली, बरोबर. ह्या सर्व योजनांच्या माध्यमातून काय करत आहे सरकार, तर महिलांचा विकास. महिला पन्नास टक्के आहेत, बरोबर आहे. काही मध्ये काय झालं तर महिला गर्भ हत्या करण्यात आली, त्यामुळे मुलींचं प्रमाण कमी झालं आणि आता मुलांना मुली मिळत नाहीये, हे वास्तव्य आहे, बरोबर आहे. मुली काय केल्या, पोटातच मारल्या गेल्या. पोटात मारल्यामुळं नंतर ना मुलांना मुली किंमत वाढली का नाही, बरोबर आहे ना. मुलींची किंमत आता खूप सारी वाढलेली आहे. मुलींची आता आधी मुलांना हुंडा द्यायला लागायचा, आता मुलींना हुंडा देण्याची पद्धत सुरू होईल, होईल का? आ, ही पद्धत चुकीची आहे हुंडा देण्याची, त्याबद्दल म्हणजे मला बोलायचं नाही, पण मग मुलींचं महत्व वाढतंय. पण याचबरोबर आपल्याला काय करायचंय तर शिक्षण पण घ्यायचंय. शिक्षण घेऊन आपल्याला काय करायचंय तर आपल्या पायावर उभं राहायचंय, जेणेकरून संसारामध्ये दोन चाकावर संस हे रथ चालतं, त्यामध्ये महिलांचा पण सहभाग तेवढाच महत्त्वाचा आहे. आताही महिला शेतामध्ये राबतात, त्यांच्या राबण्याला किंमत नसते. पुरुष लोक फक्त आपल्याला राबण्यासाठी फक्त प्रोत्साहन देतात. पण मग आपण पण आपल्याला काय करायचंय की आपली जी घरातली जबाबदारी आहे शिक्षण देण्याची, मुलींना असेल मुलांना असेल, समान शिक्षण असेल, मुलांना आपण लहानपणापासून जर शिकवलं की बाबा मुलं मुली समान आहेत, तर पुढे जाऊन जे समाजामध्ये काही विकृत गोष्टी दिसून येतात की मुलांचं वर्चस्व किंवा मुला मुलींना छेडण्याची जी पद्धत आहे शाळेला, मुली त्यामुळं काय करतात, एक वय झाल्यानंतर शाळेतून गळती होतात. मोठी झाले मुली की ते काय करतात की लाजून किंवा मुलांच्या काही चुकीच्या पद्धतीमुळं त्या मुली काय करतात, घरी बसतात. मग त्यामुळं शाळेमध्ये जाण्याचं प्र-, मुलींचं प्रमाण जे गळतीचं प्रमाण आहे मोठ्या मुलींचं ते वाढत जातं आणि मग कुठेतरी त्यांना ब्रेक बसतो की बाबा आपण पुढं काहीतरी शिकून चांगलं पायावर उभं राहिली असती एखादी मुलगी हुशार असती तर. पण मग ती काय करते ह्या सगळ्या गोष्टीमुळे. पण मग आपणच आपल्या मुलांना जर शिकवलं, आपल्या घरात एक मुलगा असतो मुलगी असते, मुलांना जर आपण शिकवलं की नाही बाबा मुली सुद्धा आपल्याच आहेत, बहिणी आहेत, त्यांना पण आपल्याला मान दिला पाहिजे, हे जर आपण सुरुवातीपासून महिलांनी जर शिकवलं तर मुलं मुली काय होतात, समान पद्धतीने वाढायला मदत होते. याच पद्धतीने बऱ्याच काही योजना अशा आहेत आपल्या पंचायत समिती अंतर्गत ज्याचा फक्त आपण लाभ घेण्यासाठी विचार करतो, पण मग त्याची आपली जबाबदारी देखील आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला मिळाली पाहिजे, पण आपण त्याच्यासाठी पात्र आहोत का हे सुद्धा आपण फक्त आपण म्हणतो की आम्हाला हे मिळालं नाही ते मिळालं नाही, पण ते का मिळालं नाही याचा सुद्धा आपण एकदा सर्व हे मनापासून विचार करायला पाहिजे. यामध्ये आपल्याला स्वच्छता, स्वच्छतेचा जो भाग बघितला तर आपण घरात स्वच्छता करतो आणि बाजूला कचरा आणून टाकतो. त्या कचऱ्याची विल्हेवाट हे आपलं काम आहे. सरकार आपल्याला डस्टबिन देतंय, सार्वजनिक कचरा कुंड्या देतंय, कचरा शेड देतंय, विलगीकरणाचं शेड देतंय, पण मग त्या कचरा शेडमध्ये काय जातंय तर सगळा प्लास्टिक जातोय. हा कुठं वेगळा व्हायला पाहिजे, आपल्या घरांमध्ये वेगळा व्हायला पाहिजे. जर तो प्लास्टिक कुजलाच नाही तर ते काय होणार आहे, उद्या ना-, नाल्यांमध्ये नद्यांमध्ये साठवणार आहे, त्या पाणी दूषित होणार आहे आणि तेच पाणी परत आपल्याला मिळणार आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये नुकसान कोणाचं आहे, आपलंच आहे. सगळ्यांनी मिळून जर वैयक्तिक प्रयत्न केला की बाबा नाही, मी आजपासून माझा कचरा ओला वेगळा करणार, सुका वेगळा करणार, ओला कचरा आपल्या कचऱ्याच्या खतखड्ड्यांमध्ये जो आपल्याला सरकारने दे-, दिलेला आहे स्वच्छ भारत मिशन मार्फत, तिथं तो कुजण्यासाठी ठेवला तर त्याचं काय होणार आहे, खतामध्ये रूपांतर होणार आहे, त्याचा परत आपल्यालाच फायदा होणार आहे. आणि जर प्लास्टिक वेगळा केला, को-, कोरडा कचरा वेगळा केला तर तो नल्या नाल्यांमध्ये न-, नद्यांमध्ये जाणार नाही, तुमच्या गावच्या नाल्या भरणार नाहीत, बरोबर आहे की नाही. त्या नाल्या भरल्या नाही तर त्याच्यावर डास नाही होणार.
डास नाही होणार तर तुमचं आरोग्य चांगलं राहणार. म्हणजे ही काय आहे तर साखळी आहे. ही साखळी आपल्याला सुधारायची आहे. त्याच्यामध्ये जास्तीत जास्त आपला सहभाग कसा होईल आणि आपण आपलं आरोग्य कसं सुधारू यासाठी आपल्याला प्रयत्न करायचे. सरकार आपल्याला भरपूर देते, जन्मापासून मृत्यूपर्यंत आपल्याला सर्व काही काही ना काही काही ना काही स्वरूपात देत आहे. पण त्याच्यामध्ये आपला सहभाग जितका आपण जास्त देऊ तितका आपल्याला काय होणार आहे तर त्याचा फायदा जास्त होणार आहे. त्यासाठी ग्राम पंचायतीमार्फत ज्या योजना राबवल्या जातात त्यामध्ये सक्रिय सहभाग सगळ्यांनी नोंदवावा. आता ज्या योजना आपल्याला सर्वांना सांगण्यात आलेल्या आहेत त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा अशी मी सर्व ग्रामस्थांना विनंती.